यवतमाळ जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघात महिलांना उमेदवारी मिळावी यासाठी मागणी केली जात आहे. मात्र वरिष्ठ पातळीवरून महिलांना उमेदवारी मिळावी यासाठी राजकीय पक्ष अजूनही गंभीर नाही. महिला केवळ निवडणुकीत मतदानापुरत्याच उरल्या का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आतापर्यंत यवतमाळ विधानसभा क्षेत्रात केवळ 2 महिलांना पोटनिवडणुकीत उमेदवारी देण्यात आली होती. विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे. राजकीय पक्षांची उमेदवारी मिळावी यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीत उमेदवारांची गर्दी झाली आहे. अशातच महिला पदाधिकाऱ्यांनी उमेदवारासाठी कंबर कसली आहे. राजकीय पक्षांना वाढवण्यात महिलांचे मोठे योगदान आहे. असे असले तरी उमेदवारी देताना महिला उमेदवारांचा राजकीय पक्ष विचार करत नाही, अशी नाराजगी व्यक्त होत आहे. यवतमाळ जिल्ह्यात 7 विधानसभा मतदारसंघ आहेत. यात यवतमाळ, दिग्रस, वणी, आर्णी, उमरेड, उमरखेड, पुसद आणि राळेगावाचा समावेश आहे. निवडणुकीत उमेदवारी मिळावी यासाठी महिला नेत्यांकडून उमेदवारी मागितली जात आहे. मात्र राजकीय पक्षांकडून उमेदवारी दिली जात नाही. यवतमाळ विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत केवळ 2 महिलांना उमेदवारी मिळाली, मात्र ती देखील पोटनिवडणुकीत. 1980 मध्ये आबासाहेब पारवेकर हे निवडून आले. काही महिन्यात त्यांचे निधन झाले. यावेळी झालेल्या पोटनिवडणुकीत विजया धोटे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यासाठी विदर्भवीर भाऊ जांबुवंतराव धोटे यांचे असलेले वलय कारणीभूत होते. 1985 मध्ये पुन्हा विजया धोटे यांना उमेदवारी देण्यात आली नाही. 2013 मध्ये आमदार निलेश पारवेकर यांचे अपघाती निधन झाले. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत आमदार निलेश पारवेकर यांच्या पत्नी नंदिनी पारवेकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्या विजयी झाल्या. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत नंदिनी पारवेकर यांना काँग्रेस पक्षानं उमेदवारी नाकारली. राजकीय पक्षात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. निवडणुकीत त्यांचा विचार केला जात नाही, अशी खंत व्यक्त होताना दिसत आहे.
सर्वप्रथम मी नागरिक सुरक्षा यावर प्राधान्य देईल. नागरिक सुरक्षा म्हणजे मानवी जनजीवनाची सुरक्षा, त्याच्यामध्ये स्त्रिया, पुरुष सर्व घटक याच्यामध्ये येणार. मी त्याला प्राधान्यक्रम सुरक्षा देईल. ज्या राज्यात, ज्या जिल्ह्यात शांती असते, शांती जिथं असते की तिथं संस्कृती संवर्धन होत असते आणि उद्योग समूहाचा भरभराट होत असते. तुम्ही कुठलेही राज्य पहा, ज्या राज्यामध्ये दंगली होत असेल, स्थिरता नसेल, तिथे बेकारी जास्त येते. तर माझा प्रयत्न राहील की जिल्ह्यामध्ये या पद्धतीचं वातावरण करून अनेक उद्योग समूह आपल्या यवतमाळमध्ये आणण्याचा प्रयत्न राहील, जेणेकरून युवकांना, युवतींना काम मिळेल आणि महिलांना यवतमाळमध्ये महिला सुरक्षेसाठी विशेष प्रयत्न मी केला जाईल. कारण शेताच्या बांधापर्यंत तर हॉस्टेलपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून महिलांवर अत्याचार, युवतींवर अत्याचार होतात, त्याच्यावर विशेष समिती, विशेष अभ्यास माझ्या माध्यमातून मी करेन.
नागरी सुरक्षा अतिशय महत्त्वाची आहे. मानवी जीवनात महिला, पुरुष सर्व घटकाची सुरक्षा आवश्यक आहे. यवतमाळ जिल्ह्यात महिला सुरक्षित नाहीत. कोणत्याही भागात शांती असल्यास उद्योगाची भरभराट होते. विधानसभा निवडणुकीत संधी मिळाल्यास उद्योग आणून बेरोजगार युवक युवतीच्या हाताला काम देण्यात येईल. शेतीच्या बांधापासून ते हॉस्टेलपर्यंत सुरक्षित वातावरण निर्मित करण्यात येईल.
प्रामुख्याने या ठिकाणी शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. आज शेतकऱ्यांचे जीव चाललेले आहे. शेतकऱ्यांना आज जर पाहतो म्हटलं तर त्यांच्या बांधावर कोणताही अधिकारी गेला नाही. एज्युकेशनचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. शाळा बंद होत आहे. आज शासनाने 16,000 शाळा बंद करण्याचं ठरवलेलं आहे. माझा मतदारसंघ असा आहे की आर्थिकदृष्ट्या खूप कमी आहे आणि त्या मतदारसंघामध्ये आज विचार जर आम्ही करत असेल तर त्या मतदारसंघामध्ये शेवटच्या टोकापर्यंत जासाठी गाडी बी नाही, यासाठी गाडी बी नाही. एखाद्या माणूस आजारी झाला तर तो माणूस तिथंच मरतो, तडफडून मरतो, पण त्याला औषध भेटत नाही. प्रत्येक ठिकाणी उपकेंद्र उघडण्यासाठी, प्रत्येक ठिकाणी शाळा उघडण्यासाठी, प्रत्येक ठिकाणी शिक्षक देण्यासाठी मी सक्षमपणे मदत करेन आणि माझ्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलेल. आज उमरखेडचा मोठा प्रश्न आपण आवासून पाहिलेला आहे. कित्येक दिवसापासून दवाखाना पूर्णपणे बनलेला आहे, पण बीजेपीच्या आमदारांनी ठरवलं जोपर्यंत फडणवीस साहेब येत नाही तोपर्यंत उद्घाटन करत नाही. आज त्या दवाखान्यामधील अर्ध जास्त सामान चोरी गेलेलं आहे. या महागावमध्ये अद्याप दवाखाना नाही, सगळे लोक दुसरीकडे जातात. मग अशा वेळेस दवाखान्याची समस्या सोडवण्यासाठी शासनाने मदत केली तर बरं, नाहीतर मी सक्षमपणे या लोकांना दवाखान्याची सुविधा उपलब्ध करून देऊ शकते.
अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात आहेत. पाहणी करण्यासाठी कुणीही अधिकारी कर्मचारी बांधावर आले नाही. शेतकऱ्यांना पीक विमा मदत मिळाली नाही. शेतकरी वाचल्यास आपण वाचू. ग्रामीण भागातील जनतेला आरोग्य सेवा मिळत नाहीत. उमरखेड येथील रुग्णालय बंद आहेत. सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करण्यात येईल.
संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना मतदान आणि निवडणूक लढविण्याचा अधिकार दिला आहे आणि मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा पण महिला राजकारणामध्ये उतरल्या आहेत त्यांनी आपल्या कर्तबगारींनी एक चांगला ठसा उमटविलेला आहे आणि निश्चितच त्यांना एक सामाजिक भान राखून त्या काम करतात. आणि मला असं वाटतं की समाजामध्ये अनेक महिलांचे प्रश्न आहेत आणि जे पण प्रत्येक विधानसभामध्ये जे प्रश्न आहेत याच्यावरती महिला गांभीर्याने, महिला आमदार असोत, खासदार असोत, ह्या नेहमी त्या विधानसभेमध्ये त्यांचं चांगलं काम असतं. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण बघतो आहे की महिला सक्षमीकरणासाठी अनेक उपक्रम राबविण्यात येत आहेत. लाडकी बहिणा असो, मुलींच्या उच्च शिक्षण असो किंवा एसटीमध्ये अर्ध तिकीट असो, अशा अनेक योजना सक्षमीकरणासाठी राबविण्यात येत आहेत. आणि आत्ताच राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा महिलांना 33% आरक्षण आपलं हे पारित झालेलं आहे. पण निश्चितच यावेळेससुद्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये मला अशी अपेक्षा आहे की भारतीय जनता पार्टी ही महिलांना उमेदवारी देईल आणि निश्चितच जर मला ती संधी जर मिळाली तर मी आपल्या यवतमाळ विधानसभेचे जे काही प्रश्न आहेत, जो crime रेट आहेत किंवा महिलांवरती जो अत्याचार होतो आहे किंवा जे एक शेतकऱ्यांचे पण जे अनेक प्रश्न आहे, कारण की मी एका शेतकरी कुटुंबातील महिला आहे आणि मला त्या प्रश्नांची जाण आहे, ग्रामीण भागातील लोकांची जाण आहे, तर मी निश्चितच जर मला संधी मिळाली तर मी त्याचा सोनं करण्याचा प्रयत्न करेल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा आणि मतदानाचा अधिकार दिला आहे. राजकीय क्षेत्रात महिलांनी वेगळा ठसा उमटवला आहे. भारतीय जनता पक्ष महिला सक्षमीकरण करण्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवित आहे. भाजप महिलांना उमेदवारी देईल अशी अपेक्षा आहे. तर यवतमाळातील गुन्हेगारी, शेतीचे प्रश्न सोडविण्यासाठी प्राधान्य देखील देण्यात येईल.
सर, 1980मध्ये यवतमाळ जिल्ह्यात, विदर्भातच 80च्या दरम्यान आणीबाणी झाल्यानंतर उठल्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्यानंतर यवतमाळमध्ये त्यावेळेस सुरुवातीला केळापूर मतदारसंघ हा आदिवासीसाठी राखीव झाल्यामुळे तिथले जे आमदार होते आबासाहेब पारवेकर यांना यवतमाळमध्ये काँग्रेसने उमेदवारी दिली. ते निवडूनही आले चांगल्या मतांनी, पण प्रचाराच्या दौऱ्यात त्यांना जाताच आलं नाही. आजारी पडले ते काविळीनी, शपथविधीलाही जाता आले नाही, त्याच्यामुळे आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर पोटनिवडणूक जाहीर झाली. पोटनिवडणुकीमध्ये अनेक जण उमेदवारी मागत होते. दरम्यान आणि विजयाताई यवतमाळमध्ये आल्या होत्या तेव्हा जांबुवंतराव धोटे यांच्यामुळे विजयाताई धोटे यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांच्या विरोधात बाळासाहेब घुईखेडकर होते. चांगल्या मताने त्या विजयाताई निवडून आल्या. त्या विजयाताई धोटे या शिक्षित आहे, अनुभवी आहे, त्यामुळे त्यांना जरी भाई जांबुवंतराव धोटे यांच्यामुळे उमेदवारी मिळाली असेल तरी त्यांची ती पात्रता होती हे त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिलं आणि एक चांगल्या आमदार म्हणून त्यांनी आपलं कर्तृत्व त्या ठिकाणी यवतमाळमध्ये गाजवलं होतं असं आम्ही त्यावेळेसच जाणलेलं आहोत. दुसऱ्या आमदार नंदिनी पारवेकर, तिला मला वाटते फार कमी वेळ मिळाला, पण तिनेही आपल्या क्षमता जेवढी होती त्या क्षमतेने तिनेही काम केलं, संधी मिळाली, बरेच दिवस तिचे शिकण्यात गेले आणि नंतर निवडणुका लागल्या, पण ती राहिली असती तर निश्चितचपणे चांगलं काम ती करू शकली असती. विजयाताई असो किंवा नंदिनी पारवेकर असो, यांच्या काळात त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा माझ्या अंदाजाने कोणताही आरोप त्यावेळेस झाला नाही. त्यांचं इतकं त्यांचं काम प्रामाणिक होतं हे आपण मानलंच पाहिजे. माझ्या अंदाजाने 7पैकी कमीत कमी 3 मतदारसंघात तर तुम्ही द्या तिकिटा महिलांना, येऊ द्या त्यांना. तुम्ही आज उमेदवारी देताना जात पाहिल्या जाते की तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या याचा आहे, काय आहे काय आहे. याच्यापेक्षा ती महिलाच जात पहा ना, एक महिला ही जात समजा आणि महिलांना उमेदवारी द्या. पुढे पाहू आपण काय करायचं तर त्याचं दोघांमध्ये तुलना करू, पुरुष आमदार आणि महिला आमदार कुठपर्यंत आहे. तर मग माझ्या अंदाजे महिलांना दिलं पाहिजे तिकीट असं वाटतं या प्रकरणात.
महिलांमध्ये संघर्ष करण्याचा गुण उपजत आहे. राजकारणात म्हणावी त्या प्रमाणात संधी मिळत नाही, हे वास्तव्य आहे. यवतमाळ विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत केवळ 2 वेळा महिला उमेदवारांना काँग्रेस पक्षानं पोटनिवडणुकीत उमेदवारी दिली. 1980मध्ये विजया धोटे तर 2013च्या पोटनिवडणुकीत नंदिनी पारवेकर विजयी झाल्या. यानंतर झालेल्या निवडणुकीत नंदिनी पारवेकर असो अथवा विजया धोटे यांची काँग्रेस पक्षानं उमेदवारी नाकारली. maharashtra TV 24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय. धन्यवाद बरं का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची.
मोठी संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtra तील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtra चा.